Aai's Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे लसणीचे दोन प्रकार. तर इथे पहिले मसाला घेतलेला आहे, धना पावडर एक चमचा, हल्दी पावडर अर्धी चमचा, लाल मिरची पावडर एक चमचा, चवीनुसार मीठ, इथे थोडा हिंग आहे, चाट मसाला आणि आमचूर पावडर. इथे दोन लसणी घेतल्या आहेत मोठ्या आणि ही लसणीची पांगली आहे, तिला कट करायची, इथे टेचून घ्यायची, पूर्णपणे टेचली पाहिजे, नाही तर तेलात टाकल्यावर आहे ना लसूण अंगावर उरेल. इथे मसाला तुम्हाला दाखवलेला आहे, ते मसाला एकत्र करायचं, एक जीव केलेला आहे आणि असं बघा पूर्णपणे एकत्र करायचं म्हणजे टेस्ट खूप छान येतो. इथे बघा अशी लसूण फोडून घ्यायची पूर्णपणे आणि लसणीचं हे साल आहे ना ते तसंच ठेवायचं, त्याने टेस्ट एक नंबर लागतो. ह्याच्यात आपण मसाला ला टाकून घ्यायचा, जेवढा लागेल तेवढा टाकून घ्यायचा ना, असं करायचं. कारण हे बघा लसूण तोरल्यानंतर आहे ना ती ओली होते. इथे तवा गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचं, तेल तुमच्या अंदाजाने टाका आणि गरम झाला पाहिजे तेल करकरवून असा. इथे आपण ही लसूण आहे ती तेलावर टाकून घ्यायची. तेलाला असा फेस येतो, इथे तेलाला असा फेस येतो, फेस आल्यानंतर मग नॉर्मल तेल होतो. अशी तेलावर आहे ना एकदम क्रिस्पी लसूण आहे ना करून घ्यायची, फ्राय करून घ्यायचा. या लसणीने आहे ना आपला रक्त पण पातळ होतो, कोलेस्ट्रॉल पण होत नाही आणि ही शरीरासाठी चांगली असते लसूण. थंडीच्या दिवसात तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने ही अशी रेसिपी बनवा आणि आपल्या घरच्या घरीच असे बनवा आणि खात जा. याच्यामध्ये लसणीचा हा पहिला प्रकार आहे, अजून दुसरा प्रकार आहे, तर व्हिडिओला तुम्ही टिप्स करू नका, मग तुम्हाला टिप्स नाही समजणार. आणि हा पहिली रेसिपी आहे, अजून दुसरा दाखवायचा आहे व्हिडिओ, तो पण लसणीचाच आहे. इथे छान असे बघा क्रिस्पी झालेली आहे लसूण. नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने बनवा, टेस्टी लागते. इथे आता ही काढून घ्यायची पूर्णपणे, याच्यात तेल थोडं पण राहत नाही आणि एकदम पूर्ण सुकी होते. तुम्हाला मी आता दाखवणार कारण नंतर.
इथे बघा पूर्णपणे इथे झालेली आहे ही रेसिपी. इथे लसूण घेतलेली आहे, ही पण दोन लसणी आहेत आख्या, पण ह्याची आहे ना सालं काढलेली आहेत. आता ही दुसरी रेसिपी आहे. इथे पॅनमध्ये तेल नाही टाकायचं आहे, बिना तेलाची आपण भाजून घ्यायची, एकदम कोरडी, जिथपण अशी भाजून घ्यायची. आणि त्या लसणीला अशी दाबून दाबून भाजायची डाग पडेपर्यंत. आणि लसूण पण एकदम अशी टपकी आहे, त्याच्यामुळं भाजायला पण थोडासा वेळ घेईल. इथे बघा लसणीला डाग पडलेला आहे, तर त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकायचा, जास्त नाही टाकायचा. आणि इथे लसणीला नाही दाबून दाबून भाजायची. तर मग असे बघितलं आपल्या मसाल्यामध्ये आमचूर पावडर आहे. तुमच्याकडे आमचूर पावडर नसली तर लिंबू पिळून घ्यायचा, तेच एक नंबर येतो, आंबट तिखट असा. आणि ह्या रेसिपी आता थंडीच्या दिवसात आणि जेवणाबरोबर जेवण जात नाही, तर या अशा रेसिपी बनायच्या आपल्या घरगुती कमी खर्चात कमी साहित्य. इथे बघा पूर्णपणे अशी ब्राऊन लसूण झालेली आहे. तर याच्यावर आपण मसाला टाकून घ्यायचा. इथे लसणीचा कलर बघा ब्राऊन आलेला आहे, तर इथे आपण मसाला टाकूया. जो आपण त्या रेसिपीमध्ये टाकलेला त्यातलाच मसाला आहे तो ह्याच्यामध्ये टाकायचा पूर्णपणे असा. इथे बघा दुसरी रेसिपी पण आपली झालेली आहे इथे. तर आपण प्लेटमध्ये काढून घ्यायची. इथे लसणीच्या दोन रेसिपी झालेल्या आहेत. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.